नवरा आंघोळीला गेल्यावर त्याच्या मोबाईलवर मेसेज येतो. Hi, good morning dear. Message from baby. सहज म्हणून बायको तो मेसेज वाचते. विचारात पडते. ही बेबी कोण आता? नवरा बाथरूममधून आल्यावर बायको त्याला कुण्या बेबीचा मेसेज आल्याचे सांगते. नवरा हसतो आणि मोबाईल घेऊन रिप्लाय करतो. Hi baby, how are you? आणि आपल्या कामाला लागतो. तो रिप्लाय देखील बायको पाहते. मग दिवसभर डोक्यात विचार सुरू होतात. कोण असेल ही बेबी? संध्याकाळी नवरा आल्यावर त्याला ती विचारते. ही बेबी कोण आहे हो? नवरा केवळ हसतो आणि उत्तर न देता आपल्या कामाला लागतो. असेच एक दोन दिवस जातात. पुन्हा एके सकाळी मेसेज येतो. हाय, आज तरी भेटणार का? खूप आठवण येतेय तुझी. Message from baby. हे वाचून मात्र बायकोच्या मनात संशय वाढू लागतो. अधूनमधून अशाच प्रकारचे मेसेज यायचे. नवरा रिप्लाय करायचा आणि हसून मोकळा व्हायचा. बायकोचा संशय वाढत गेला. आणि एके दिवशी नवऱ्याच्या खिशात सिनेमाची दोन तिकिटे तिला सापडली. त्याचे रूपांतर शेवटी तिच्या प्रचंड रागात होते. दोघांत कडाक्याचे भांडण होते. तिच्या मनात अढी बसलेली त्या भांडणात पेटलेले. त्या भरात बायको त्या दिवशी नवरा ऑफिसला गेल्यावर त्याच्यासाठी एक चिठ्ठी ठेवते. मी घर सोडून माहेरी जातेय कायमची. नवरा घरी आल्यावर चिठ्ठी वाचून सुन्न होतो. पंधरा दिवस जातात आणि एके दिवशी बायको आपल्या गावातच असलेल्या ज्या माहेरी राहत असते त्या घराची बेल वाजते. बायकोच दार उघडते. दारात दहा वर्षांची एक अतिशय गोड मुलगी उभी. ती विचारते. अमुकच्या मिसेस तुम्हीच ना? बायको हो म्हणताच ती मुलगी तिच्या हातात एक पत्र बायकोला देते. बायको पत्र वाचू लागते. प्रिय सखी, ज्या बेबीमुळे तू इतके वादळ उठले आणि तू घर सोडून गेलीस तीच ही बेबी आहे, जिने आता तुला हे पत्र दिलं आहे. अनाथ आश्रमातली ही गोड मुलगी. हिच्यासोबत मी बोलायचो, सिनेमाला जायचो. जेव्हा तू पहिल्यांदा विचारलंस की ही बेबी कोण आहे तेव्हा मुद्दाम सांगितलं नाही. फक्त पाहायचं होतं, जरा गंमत करूया. मात्र तुझा बेबी संशय वाढत गेला आणि तिथेच विश्वासाला तडा गेला. तरीही शेवटी मी ठरवले की थेट बेबीशी तुझी भेट घडवून आणतो.
पण तू ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतीस आणि रागाच्या भरात निघून गेलीस. आणि हो, अजून एक. जी ही बेबी तुझ्यासमोर उभी आहे ती तुझ्या नवऱ्याची मुलगी आहे. थांब, दचकू नकोस. शांतपणे पुढे वाच. आपलं लग्न ठरण्याच्या दोन वर्षांआधीची घटना. तू कॉलेजात लास्ट इयरला होतीस. तिथल्या एका प्राध्यापकाने नोट्स देण्याच्या बहाण्याने बोलावून तुला कॉफीतून गुंगीचं औषध दिलं आणि नंतर नको ते कृत्य केलं. तुझी चूक नसतानाही निसर्गाने मात्र काम केलं. नंतर प्रयत्न करूनही अबॉर्शन झालं नाही. इज्जतीचा बोझा टाळण्यासाठी घरच्यांनी तुला सहा महिने घरात ठेवलेलं. तुझे वडीलच डॉक्टर असल्याने फारसा बोझा झाला नव्हता. काळं ते बाळ जन्मलं. पण तुझ्या वैवाहिक जीवनात अडसर ठरणारं हे बाळ तुझ्या वडिलांनी गुपचूप अनाथ आश्रमात सोडून दिलं. तेच बाळ म्हणजे ही बेबी. वाटल्यास तिच्या डाव्या खांद्यावरील तीळ पाहून खात्री करून घे. जो तू तिला पहिल्यांदा रडताना पाहिलं असशील. किंवा थेट वडिलांकडून खात्री करून घे. बायकोने पटकन त्या मुलीजवळ जाऊन खांद्यावरील तीळ पाहते. तीळ दिसताच ती मनातून कोसळते. डोळे भरून आलेले. पण पत्र अजून बाकी असतं. ती पुढे वाचायला सुरुवात करते. आता हे सगळं मला कसं माहीत? जर तुझ्या पापभीरू वडिलांनीच न राहून आपल्या लग्नाच्या एक महिन्याआधी मला भेटून हे सगळं सांगितलं, वाटल्यास अजूनही तुझी लग्न मोडू शकतात असं सुचवलं, तरीही मी तुला स्वीकारलं. कारण आपल्या प्रकरणात तुझी चूक काहीच नव्हती आणि आपलं लग्न झालं. पण मीच अधूनमधून त्या बेबीला जाऊन भेटायचो. तिच्या सहवासात छान वाटायचं. लळा लागला होता पोरींना. बस, माझं सांगणं संपलं सगळं. आता विचार कर. आणि जर पुन्हा आपण एकत्र यायचा निर्णय झाला असेल तर आणि तरच गॅलरीत ये. स्नेहपूर्वक, तुझाच नवरा. बायको ताडकन धावत धावत गॅलरीत जाते. खाली रस्त्यावर नवरा उभा असतो. शांतपणे हसतमुख. आणि इकडे तिच्या डोळ्यांत अश्रूंचा महासागर. कारण कोणतंही असो, दोघांमध्ये संशयाला कधीच थारा देऊ नये. गॅलरीत उभी बायको. डोळ्यांतून वाहणारे अश्रू थांबतच नव्हते. खाली उभा असलेला नवरा फक्त तिच्याकडे पाहत हसत होता. काहीच न बोलता. पण हजार शब्द त्या नजरेत दडलेले होते. ती खाली उतरते. थेट त्याच्याकडे धावत जाते आणि त्याच्या छातीशी घट्ट बिलगते. शब्दच फुटत नाहीत तिला. फक्त हुंदके, अश्रू आणि अपराधीपणाची भावना. नवरा हळूच तिचे डोके थोपवतो. बस झालं गं, रडू नकोस. सगळं संपलं आता, तो म्हणतो. थोडा वेळ शांतता. पण ती हळू आवाजात विचारते, तुम्ही मला आधीच सांगितलं नाही का? नवरा थोडं हसतो आणि म्हणतो, कारण मला वाटलं, तुझा माझ्यावर विश्वास इतका मजबूत आहे की तुला काही सांगायची गरजच पडणार नाही. ती त्याच्याकडे अपराधी नजरेने पाहते. आणि मी मात्र तो विश्वास तोडला, ती डोळे पुसत म्हणते. त्याच्या हातात अजूनही ती छोटी मुलगी उभी असते. तीच बेबी. ती नवऱ्याचा हात धरून विचारते, ही माझी आई आहे का? तो हसतो आणि होकारार्थी मान डोलावतो. मग ती मुलगी धावत जाते आणि बायकोच्या मांडीवर बसते. क्षणभरात बायकोच्या हातांनी तिच्या चेहऱ्यावरचे केस सावरले जातात आणि दोघींच्या डोळ्यांतून अश्रूंचे ओघळ फुटतात. पहिल्यांदाच ती आई आपल्या हरवलेल्या लेकराला स्पर्श करत होती. तो स्पर्श म्हणजे एका आयुष्याची शांती होती. रात्रभर बायको झोपू शकत नाही. तिच्या डोक्यात एकच विचार फिरत राहतो, ज्याच्यावर मी संशय घेतला तोच माणूस माझ्या भूतकाळाची लाज झाकणारा ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती उठते. स्वतः तयार होते. देवाजवळ जाते आणि हात जोडते, देवा, आजपासून या घरात कधीच संशयाचं सावट येऊ नको. ती आपली छोटी बेबी जवळ घेते आणि नवऱ्याकडे पाहते. आपलं घर आता पूर्ण झालं, ती म्हणते. नवरा स्मितहास्य करतो आणि हळू आवाजात म्हणतो, खरं प्रेम म्हणजे केवळ जवळ असणं नाही, तर विश्वास टिकवणं आहे. संशय जिथे सुरू होतो, तिथे प्रेम मरतं गं. तीन जण मंदिरात जातात. देवाच्या पायाशी एक छोटी माळ ठेवतात. ती मुलगी देवाकडे पाहून हात जोडते, thank you देवा, माझ्या आई-बाबांना पुन्हा एकत्र केल्याबद्दल. त्या दिवशी पहिल्यांदाच त्या घरात पुन्हा हसू उमटून उमटलं होतं. नवऱ्याने पुन्हा मोबाईल हातात घेतला आणि मेसेज केला, हाय बेबी. ती मुलगी हसत म्हणाली, डॅड, आता आई रागावणार नाही का? तो म्हणतो, नाही गं, आता आईलाही माहिती आहे, बेबी म्हणजे आपलं सगळं जग आहे. कधी कधी नातं तुटत नाही, फक्त विश्वास सैल होतो. एका छोटासा संशयही नात्याचं आयुष्य बदलू शकतो. पण जोडीदाराने जर समजून घेतलं, तर तेच नातं नव्याने जन्म घेतं. कारण संशय नातं तोडतो आणि विश्वास नातं जोडतो.